नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील प्रचंड वाहतूक कोंडीचा रस्ता अशी ओळख असणाऱ्या सिंहगड रस्त्यावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पुणे महानगरपालिकेनं उड्डाणपूल उभारण्याचा निर्णय घेतला. 2021मध्ये या पुलाचं बांधकाम देखील सुरू झालं. 2024मध्ये या पुलाचा पहिला टप्पा बांधून पूर्ण देखील झालाय. मात्र हा पूल वाहतुकीसाठी खुला होण्याची नागरिकांना प्रतीक्षा आहे. या पुलावरचा टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. सिंहगड रस्त्यावर होत असलेली वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी या ठिकाणी उड्डाणपूल उभारण्याची अनेक वर्षांपासून मागणी केली जात होती. अखेर या पुलाला मंजुरी मिळाली आणि 2021मध्ये केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते या पुलाचं भूमिपूजन पार पडलं. हा पूल दोन टप्प्यांमध्ये आहे. राजाराम चौकाच्या अलीकडे सुरू होऊन राजाराम चौकाच्या पलीकडे या पुलाचा पहिला टप्पा संपतो, तर दुसरा टप्पा विठ्ठलवाडीच्या कमानीपासून ते फन टाईम थिएटरपर्यंत आहे. पुलाची संपूर्ण लांबी ही 2120 मीटर इतकी असून या पुलाची रुंदी 14.3 मीटर इतकी आहे. या पुलासाठी 118 कोटी रुपये खर्च केले जात असून पुणे महानगरपालिकेनं केलेल्या अभ्यासानुसार या पुलावरून दररोज साधारणतः लाखभर वाहनांची वाहतूक होणार आहे. यातील राजाराम चौकातील पहिल्या पुलाची लांबी कमी असून दुसरा पूल लांबीनं जास्त आहे आणि यामुळंच राजाराम चौकातील पूल बांधून तयार झाला आहे. अगदी या पुलावर विजेचे खांब, रंगकाम आणि दिशादर्शक फलकही लावून झालेत. मात्र तरीही हा पूल वाहतुकीसाठी खुला होत नसल्यामागची कारणं नेमकी काय आहेत याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी समृद्धी जाधव यांनी.
तुम्ही माझ्या मागे जो चकाचक असा पूल बघताय, हा पूल खरं तर उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. मी आत्ता उभी आहे पुण्यातल्या सिंहगड रोडवरती. सिंहगड रोडवरती दररोज आपण पाहतो की खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होत असतं. वाहतूक कोंडीची समस्या संपूर्ण सिंहगड रोडवरतीच पाहायला मिळते. त्यामुळेच या वाहतूक कोंडीतून कुठेतरी सिंहगड रोडवरती राहणाऱ्या नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी खास उड्डाण पूल बांधण्यात आले होते. तुम्ही आत्ता जो उड्डाण पूल बघताय, हा पूल राजाराम पूल हा जो चौक आहे त्या चौकात बांधलेला आहे. खरं तर खूप छोटा आहे, पण त्यातल्या त्यात हा पूल ओपन झाल्यास वाहतुकीला खूप मोठा फायदा याच्यातून होणार आहे. पुढे आणखीन एक दुसरा पूल आहे ज्याचं अंतर खूप मोठं आहे. खरं तर हे जे दोन पूल आहेत ते सिंहगड रोडवरची वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी राजाराम पूल चौक ते फनटाईम थिएटरच्या दरम्यान बांधण्यात आलेले आहेत. हा जो पहिला पूल आहे या पुलाचं बांधकाम पूर्ण झालंय. पुढचा फनटाईमच्या इथला जो पूल आहे त्याचा अंतरही मोठं असल्या कारणाने अजून त्याचं काम चालू आहे. खरं तर 1-1.5 वर्ष झालं हे काम चालू आहे, मात्र हा पूल चालू असूनही पूर्ण होऊन सुद्धा अजून सुद्धा हा पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला नाहीये.
या पुलावरती शेवटचा एक हात मारायचा राहिलेला आहे. डांबर जे असतं टाकायचं ते डांबर टाकायचं आहे असं सांगण्यात येत आहे प्रशासनाकडून. त्याचबरोबर गेल्या 15-20 दिवसांपासून सातत्याने पुण्यात पाऊस पडतोय, त्यामुळे या ज्या डांबरामध्ये जी खडी वापरली जाते ती खडी ओली आहे, त्यामुळेच डांबराचा प्लांट सुद्धा बंद आहे आणि त्यामुळेच आता या पावसाळ्याच्या वातावरणामध्ये डांबरीकरण करणं शक्य नसल्याचं सध्या प्रकल्प विभागाकडून सांगण्यात आलंय. मात्र असं असलं तरी सुद्धा हा पूल जो आहे तो बांधून पूर्णपणे चालू झालेला आहे. त्याचबरोबर आत्ता जरी हा पूल खुला केला तरीही याच्यावरून वाहनं अगदी नीट जाऊ शकतात. पुन्हा जेव्हा केव्हा पाऊस कमी होईल किंवा बंद होईल त्यानंतर याच्यावर खडी टाकली तरी देखील चालू शकतं. मात्र असं असूनही हा पूल अजूनही उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर विरोधकांकडून सुद्धा या पुलाच्या वरती अनेक आरोप केले जात आहेत की या पुलाचं उद्घाटन जे आहे ते उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते करण्याचा मानस इथल्या आमदारांचा आणि अर्थात स्थानिक कार्यकर्त्यांचा आहे. मात्र उपमुख्यमंत्र्यांची वेळ मिळत नसल्यामुळे केवळ हा पूल जो आहे तो उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असल्याचा आरोप केला जातोय. या पुलामुळे वाहतूक कोंडीमध्ये आणखीन भर पडल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय, कारण अनेक दिवसांपासून पुलाचं काम चालू होतं, त्यामुळे जास्त वाहतूक कोंडी होत होती. आता पूल बनून तयार आहे तरी सुद्धा पुलाचं ओपनिंग झालेलं नाही, उद्घाटन झालेलं नाही, त्यामुळे आणखीन वाहतुकीला त्रास होत असल्याचं इथल्या स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे इथल्या वाहन चालकांना नेमकं काय वाटतंय हे सुद्धा त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नमस्ते सर, मी एक रहिवासी आहे विठ्ठलवाडी हिंगणे खुर्दमधला. साधारणतः एक वर्ष आलं ह्या पुलाचं काम चालू आहे, पण ह्याच्या पुढं काही तुरतरच नाही आहे. ॲक्च्युली पुलाचं काम होऊन एक 6 महिने झालेत, पण आता करायचं काय पुढं? पूल पण ओपन केलेलं नाही आहे. आता रहिवाशांनी करायचं काय? साधारणतः आता पूर पण आला होता आपल्या इथे. परत तुमच्या इथे तुम्ही म्हणू शकता की लोकांची एक वस्ती जी आहे ती वस्ती उद्ध्वस्त झालेली पुरामुळे. ते झालं, परत पुराचं काम, ह्याचं पुलाचं काम झालं. तर आता करायचं, लोकांनी करायचं काय? विचारायचं कोणाला? नाही तुमच्या लोकल लेवलचे तुमचे स्थानिक नगरसेवक आहेत किंवा आमदार आहेत, ते कोणी कोणाला विचारायला येत नाही आहेत. तर आमचं म्हणायचा उद्देश एवढाच आहे की हा पूल लवकर लवकर चालू करावा आणि आमची जी दररोज कामाला यायची जायची जी परिस्थिती आहे ती लवकरात लवकर सुरळीत करून द्यावी, ही आमची विनंती आहे प्रशासनाला. साधारणतः मी बघतोय 1.5 ते 1.75 वर्ष आलं हे काम चालूच आहे. ठीक आहे, हा पूल मोठा आहे, आम्ही त्या संदर्भात आम्ही हे करू शकतो, पण हा पूर्ण झाला तर हा तुम्ही ओपन करून दिला पाहिजे ना आम्हाला, जेणेकरून की आम्हाला सकाळी कामाला जायला जेणेकरून लवकर आम्ही गेलो पाहिजे. आज आमच्या कामाला जायला 10चे 10:30, 9:45, 11 होत आहेत. आम्हाला पुढं जायला पण आम्हाला पण बॉस विचारणारे आहेत की बाबा का एवढा उशीर झाला वगैरे वगैरे, त्यांना कारणं सांगून जमणार नाही आहे. आम्हाला आमच्या टायमाला जायलाच लागणार आहे. पण आम्ही 9ला जर निघालो तर हा जो पॅच आहे त्या पॅचमध्ये जायलाच आम्हाला पाऊण तास लागतोय. तर आम्ही करायचं काय आणि विचारायचं कोणाला?
कारण लोक नगरसेवक तर आमचे सगळे शांत बसलेलेच आहेत, त्याला आम्ही काहीच करू शकत नाही आता. हां, तर आता ह्याच्या व्यतिरिक्त ह्या समोरच्या बागे आहेत, यांनी ओपनिंग केलं होतं पहिलं, जेव्हा तुमच्या पुलाचं जेव्हा जे हे असतं भूमिपूजन, तेव्हा स्वतः मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, सगळे होते. पण आता करायचं तर लवकर करून या आणि लोकांना एक सुखद बातमी द्या की बाबा झाले, तुम्ही तुमचं करा, असं आमची म्हणणं आहे. आणि आम्हाला आमचं सकाळचा वेळ आमचं आमचं महत्त्वाचं जाऊ द्या, असं आमचं म्हणणं आहे. तर ही एक प्रशासनाला आमची महत्त्वाची तुमच्या माध्यमातून एक विनंती आहे ती करावी, ही आमची विनंती आहे.
मी कोर्टाला जाताना सुद्धा या रस्त्याचा वापर करतो, पण अत्यंत वेदना होत आहेत आम्हाला. येताना जाताना एक एक तास आम्हाला इथनं लागतोय आणि सध्या नदीपात्र बंद असल्यामुळे इथं प्रचंड लोड येतोय. आणि आत्ता मला कळण्यात आलं की वरचा रस्ता तर कम्प्लिटली रेडी आहे, पण तरीसुद्धा काही पॉलिटिक्सच्या कारणामुळे इथं तो रस्ता चालू केला जात नाही, याचा आम्हाला खूप त्रास होतोय. आणि जर एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून जर पुढारी लोकांनी जर आमच्या सारखं विदाऊट कॉन्वॉय जर आले तर त्यांना आमची मे बी समस्या समजू शकते. आणि हे खूप सिरियस प्रॉब्लेम आहे. जस्ट because तुमच्या फायद्यासाठी, तुमच्या राजकीय इलेक्शन वोट बँकसाठी तुम्ही हा लवकरात लवकर खुला करत नाही आहे, हे आम्हाला दिसून आलं आहे आणि खूप संताप होतोय अशी माझी भावना आहे.
तुम्ही किती वर्ष झाले या पुलाचं काम होताना पाहताय?
मी गेले 2 ते 3 वर्ष आल्या पुलाचं काम होताना बघतोय, कारण की मला चांगलं आठवतं इथं नितीन गडकरी साहेब आले होते, माझ्या मते त्यांच्या हस्ते इथं ओपनिंग झालं होतं, खूप मोठा स्टेज होता. मी मास्क लावून स्वतः इथनं सायकल घेऊन गेलेलो, तर मला माहिती आहे की इथं त्यांच्या हस्ते 2-3 वर्षापूर्वी काम झालेलं आहे, तरीसुद्धा अजून झालेलं नाही आहे काम. ठीक आहे, समजू शकतो 1 वर्ष 2 वर्ष, पण आता रेडी असून पण तुम्ही का करत नाही हा आमचा सवाल आहे.
पूर्ण व्हायला पाहिजे. ते अर्धवट जे केले ते तसाच ते थांबवलेले, ते ते पूर्ण केलं पाहिजे प्रश्न त्यांनी.
आता या जे पुलाचं काम पूर्ण झालंय तरी तो चालू होत नाहीये.
चालू होत नाही आहे ना, पूर्ण झाला आहे, पण काही डांबरीकरण राहिले ना त्यांचं, त्यांनी ते ते थांबवलेले.
मग आता काय मागणी करताय तुम्ही सरकारकडे?
पूल चालू व्हायलाच पाहिजे.
तुम्हाला काय समस्या येतात इथून जाताना?
कुठनं ट्रॅफिक जाम होतं, ट्रॅफिक पहिली पावसाळ्यात.
पहिली गोष्ट, आता पावसाळ्याचे दिवस असल्या कारणाने इथं सिंहगड रोडला डिवायडरमुळं पाणी खूप तुंबतं आणि त्यामुळे मध्ये 2 दिवस तुम्ही पाहिलं असेल की पाणी तुंबल्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल झाले, ज्यांना घरी पोहोचायला 2-2 3-3 तास जास्त लागलेले आहेत. त्यामुळे प्रशासनाने याकडे दुर्लक्ष न करता हा उड्डाण पूल त्वरित चालू करावा, नागरिकांची गैरसोय होणं बंद करावी, एवढंच आमची मागणी आहे, बाकी काही नाही. आणि प्रशासनाने कुणाचं श्रेय कुणाला देण्यापेक्षा नागरिकांच्या टॅक्सवरती आपण हे रस्ते बनवतो, नागरिक याला सगळे टॅक्स भरतात, त्यांचा विचार करावा प्रथम आणि नंतर न उद्घाटनाचं श्रेय कोणाला द्यायचं त्यांना द्यावं.
या पुलाचं 99% काम पूर्ण झालंय, मात्र तरी सुद्धा वाहनांसाठी हा पूल अजूनही खुला करण्यात आला नाहीये, उद्घाटन झालं नाहीये. मात्र या पुलाचा वापर सध्या पादचारी करत असल्याचं पाहायला मिळतंय. सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी जे नागरिक वॉकसाठी बाहेर पडतात असे नागरिक फुटपाथवरून जागा नसल्यामुळे या पुलावरून चालत जाताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र ज्या कारणासाठी हा पूल खरं तर बांधण्यात आला होता ट्रॅफिक कमी करण्यासाठी, ते कारण अजूनही कुठेच संपूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये, कारण अजूनही उद्घाटनाच्या प्रतीक्षेतच हा पूल आहे. नागरिकांना मात्र प्रतीक्षा आहे पुलाचं उद्घाटन पार पडण्याची आणि इथली वाहतूक कोंडी सुटण्याची. त्यामुळे आता या पुलाचं उद्घाटन नेमकं कधी होतं आणि इथल्या सगळ्याच सिंहगड रोडवरच्या नागरिकांना या वाहतूक कोंडीतून सुटका कधी होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.